नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सातव्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसने मोठा ट्विस्ट आणला आहे आणि मोठा गेम केला आहे. काय आहे नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सातव्या आठवड्याची आज नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत एक दोन नव्हे तर तब्बल सात कंटेस्टंट हे नॉमिनेट व्हावेत. सातव्या आठवड्यात सात कंटेस्टंट नॉमिनेट झालेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर यामध्ये बिग बॉसने मोठा ट्विस्ट आणला आहे. तर बघा, या नॉमिनेशन प्रक्रिया अंतर्गत ज्याची घरामध्ये चर्चा नाही, ज्याला ज्याच्याकडे निर्णय क्षमता नाही आणि खेळाची समज नाही, अशा दोन दोन सदस्यांना प्रत्येकी एका सदस्याने नॉमिनेट करायचं आहे. आता या नॉमिनेशन प्रक्रिया अंतर्गत बघा, घनश्यामला सहा सदस्यांनी नॉमिनेट केलं, आर्याला सहा सदस्यांनी नॉमिनेट केलं, तर डीपी दादाला चार सदस्यांनी नॉमिनेट केलं, निकीला दोन सदस्यांनी आणि त्यानंतर सूरजला तीन सदस्यांनी, अरबाज आणि अभिजितला एका एका सदस्यांनी नॉमिनेट केलं. खरं बघायचं झालं तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत चारच सदस्य नॉमिनेट झाले असते, जसे की घनश्याम, आर्या, डीपी दादा आणि सूरज. पण बिग बॉसने इथे गेम फिरवला आणि आणखी तीन सदस्य नॉमिनेट केले, ते म्हणजे अरबाज, निकी आणि अभिजित. खरं तर या तिघांना नॉमिनेट करायची काहीच गरज नव्हती, पण त्याचं कारण तुम्हाला सांगतो. या आठवड्यामध्ये बिग बॉसला एका सदस्याला किंवा कदाचित दोन सदस्याला सुद्धा काढायचं असेल, ही जर त्याची शक्यता आहे. पण बिग बॉसने इथे पूर्ण गेम फिरवला आहे. बघा, चार सदस्य जर नॉमिनेट केले असते तर याच्यामध्ये घनश्याम, आर्या, डीपी दादा आणि सूरज हे चार सदस्य नॉमिनेट झाले असते. आता बघा, आर्या ही इंडिव्हिज्युअल खेळणारी आहे, पण इथे डीपी दादा आणि सूरज हे जे दोन कंटेस्टंट आहेत ना, हे टीम बीचे दोन्ही कंटेस्टंट आहेत आणि यामध्ये घनश्याम हा टीम एचा एकच कंटेस्टंट नॉमिनेट झाला असता, त्यामुळे टीम एची कदाचित मतं घनश्यामला मिळाली असती, असा कदाचित जर तरचा बिग बॉसचा समज असता. त्यामुळे त्यांनी काय केलं की अजून टीम एचे दोन कंटेस्टंट नॉमिनेट करून टाकले, त्यामुळे घनश्यामला जास्त मतं मिळणार नाही, कारण या आठवड्यामध्ये काही झालं तरी बिग बॉसला घनश्यामला काढायचंच आहे. त्यामुळे कदाचित त्याने हा मोठा गेम केला. चार कंटेस्टंट नव्हे तर अजून त्याच्यामध्ये दोन कंटेस्टंट ॲड करू टीम एचे आणि अभिजितला पण आपण ॲड करूया, असं म्हणून एकूण सात कंटेस्टंट हे नॉमिनेट केले. मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं तर चारच कंटेस्टंट नॉमिनेट व्हायला पाहिजेत होते. अभिजित आणि अरबाजला तर एक एकच मतं पडले होते, त्यामध्ये कदाचित निकीला तुम्ही घ्या, दोन मतं मिळाली म्हणून, तर या दोघांना खरंच घ्यायला नको होते. पण बिग बॉसने काहीतरी बिग बॉसला मोठा ट्विस्ट आणायचा आहे, कदाचित डबल इव्हिक्शन पण होऊ शकतं, ही जर तरची शक्यता आहे, पण काहीतरी मोठा गेम निश्चित होणार आहे इथे. पण यावेळी घनश्यामला बिग बॉसच्या घराबाहेर काढायचं म्हणजे काढायचंच आहे, असं सध्या तरी चित्र दिसते. त्यामुळे या आठवड्यामध्ये सात स्पर्धक हे नॉमिनेट झालेत. यामध्ये घनश्याम, आर्या, डीपी दादा, सूरज, अरबाज, निकी आणि अभिजित दादा सावंत.
तर यापैकी तुमचा सपोर्ट कोणाला आहे आणि कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच चॅलेंजिंग असणार आहे, पण यावेळी घनश्यामचा पत्ता नक्की कट होऊ शकतो. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.